जय श्रीराम. नमस्कार, मी VAIBHAV PATIL स्वागत करतो तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलवरती. यमुनोत्री आणि केदारनाथ दर्शन करून आम्ही निघालो पंचकेदारमधील एक जगातील सर्वात उंच शिवमंदिर तुंगनाथ मंदिराकडे. अगदी सात आठ आचार्यांनी मिळून बनवलेल्या दाल खिचडीवर मस्त ताव मारून पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. रोज सकाळ संध्याकाळी हरिनाम, तर दुपारच्या वेळी आवडीच्या गाण्यांवर सर्वांनी ठेका धरला होता.
तर नमस्कार मंडळी, जय श्रीराम, ओम नमः शिवाय. तर आज आलोय आपण जगातील सर्वात उंच शिवमंदिर तुंगनाथ या ठिकाणी आणि आपण आता प्रवास सुरू करतोय. सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटं झाली आहेत आणि बरोबर जी कमानी आहे या ठिकाणावर आपण प्रवास सुरू करत आहोत. जय श्रीराम, ओम नमः शिवाय. मित्रांनो, आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांमध्ये चढायला सुरुवात केलेली, दहा मिनिटं चढलोय आणि खूप थकलोय कारण ऑक्सिजनची कमी आहे आणि थोड्या वेळातच लगेच बसावं असं वाटलं. आणि आज आमच्यासोबत आज मामा पण आहेत, वय वर्ष बासष्ट आणि तुंगनाथ ट्रेक आम्ही करत आहोत.
दम लागायला सुरुवात झाली.
आता इथून पुढचा प्रवास हा आमचा ऑक्सिजनची लेवल कमी असेल आणि त्या ऑक्सिजनच्या कमी लेवलमध्ये आम्ही प्रवास करणार आहोत, तर खूप थकणार आहोत. भोलेनाथांच्या कृपेने सर्व ठीक होईल. धन्यवाद.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
तुंगनाथ मंदिराकडे जात असताना काही माता बहिणींना मी व्हिडिओ बनवताना दिसलो आणि त्या बोलल्या की हमारा भी व्हिडिओ बनाव. त्या गीत म्हणत तुंगनाथ मंदिराकडे जात होत्या आणि त्यांच्याच गीतामधलं एक मिल जाए अगर श्याम प्यारे हे गीत त्यांना मी गायला सांगितलं.
श्याम प्यारा जाने कैसा होगा ये नजारा मिल जाए अगर श्याम प्यारा, जाने कैसा होगा ये नजारा। वो बैठा संतों के बीच होगा, वो बैठा भक्तों के बीच होगा। वो न जाने श्याम प्यारा, वो जाने कैसा होगा वो नजारा।
जाए अगर
वो जाने कैसा होगा वो नजारा।
Okay okay, thank you thank you, धन्यवाद.
Thank you thank you,
Welcome welcome, हम अपने सब मोदी जी का साथ देंगे, घर घर विकास।
most welcome.
हमको दिया भाई बहुत कुछ, हमको दिया है बहुत कुछ, पर लेकिन जो आतंकवादी है उनका बदला लेके रहना। हमारे वीर जवान शहीद हो रहे हैं बिना बात के, क्यों? मोदी जी से ये रिक्वेस्ट है, हमारी प्रार्थना है कि आतंकवादियों का वैसे ही बदला लिया जाए जैसे हमारे वीर जवान बॉर्डरों पे शहीद हो रहे हैं। वो भी किसी के भाई हैं, किसी के बेटे हैं,
हर हर मोदी, घर घर मोदी,
हर हर मोदी,
किसी के पति हैं, किसी का लाल चले जाता है।
हर हर मोदी, घर घर मोदी,
ये है घर
सबका साथ सबका
सबका विकास.
सबका विकास।
विकास.
बेटी बचाओ बेटी पढ़ाओ। मेरी बेटी तो मोदी जी पढ़ा रहे भाई, मेरी तीन लड़कियां हैं, मेरी लड़कियां पढ़ा रहा है मोदी जी। ओके हाँ
ओके, धन्यवाद, thank you.
दीदी को खाना खिलाने का है ऊपर जाके.
हाँ, मात्र दस है,
हाँ खिलाएंगे ना,
हाँ, लेकिन भैया आज तो अपन इनको खाना खिलाएंगे, लेकिन अपन भी तो मेहमान है ना इनके इधर.
फोटो खींच दे भाई। हाँ
हाँ बहुत दूर से
मेहमान नवाजी तो होने मांगती है.
हाँ चलो ठीक है।
अतिथि कौन होता है?
अतिथि देवो भव।
अतिथि देवो भव,
आपका भी स्वागत है
हाँ आप आप हमारा टिफिन खा लेना, ठीक है?
अतिथि देव होता है.
हमारे उत्तराखंड में, आपका भी स्वागत है भैया.
आप हमारा टिफिन खा लेना।
देख भैया, अभी फांसा उल्टा पड़ गया.
हाँ आप हमारा टिफिन खा लेना, ठीक है?
पासा उल्टा पड़ गया.
घर का अचार है आम का, और घर के आलू के गुटके हैं, मक्खन है, घर का घी है और दूध है।
मंडवा की रोटी है, मंडवा की रोटी, मक्खन है, घी है,
फिर तो बहुत पौष्टिक खाना है आपका.
हर हर महादेव, बोल चंद्रशिला मैया की।
मित्रांनो, तुंगनाथ ट्रेक अर्ध्यापर्यंत आलोय आणि ऑक्सिजनची कमी जाणवते, खूप खूप थकलोय, मित्रही खूप थकलेत,
खूप दमलो मित्रांनो.
दम लागतोय. ऑक्सिजन लेवल खूपच कमी झालेली आहे.
थोडा आराम करत करत आम्ही चढत आहोत.
एक स्टेप चालल्यानंतर लगेच दम लागत आहे.
धन्यवाद. मित्रांनो, तुंगनाथ मंदिर चढत असताना जर आपण जो मुख्य मार्ग आहे तो मार्ग सोडून जर शॉर्टकट मारण्याचा प्रयत्न केला तर आपण इथे पाहू शकता की फाईन लागणार आहे.
पाचशे ते पंचवीस हजारपर्यंत तुम्हाला फाईन लागू शकतो जर शॉर्टकटने आपण गेलो तर. जो मुख्य रस्ता आहे त्या रस्त्यानेच आपल्याला जायचं आहे. धन्यवाद. जय भोले. तर ह्या प्रकारे रस्ता आहे संपूर्ण, अगदी पायथ्यापासून तर तुंगनाथ मंदिर मुख्य मंदिरापर्यंत याचप्रमाणे रस्ता आहे. तर आपण त्याप्रमाणे चढायचं आहे, कुठेही शॉर्टकटच्या मार्गाने जाऊ नये. धन्यवाद. जय श्रीराम मंडळी.
जय श्रीराम.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
तर तुंगनाथचा हा ट्रेक आम्ही आठ वाजून पंचेचाळीस मिनिटामध्ये सुरू केलेला आणि बरोबर दहा वाजून पंचेचाळीस मिनिटात म्हणजे दोन तासात आम्ही हा ट्रेक चढण्याचा जो ट्रेक होता तो आम्ही पूर्ण केला आहे. ह्या माझ्या मागे आपण पाहू शकता चंद्रशिला एक किलोमीटर हा रस्ता आहे आणि इथून बरोबर तुंगनाथ मंदिर. तर आम्ही पोहोचलोय आता. मागे जर आपण पाहिलं तर एक अप्रतिम दृश्य या ठिकाणी येऊन दिसत आहेत बघा. तर एक थोड्या स्टेप राहिलेत ते आम्ही पूर्ण करतोय. मित्रांनो, बरोबर तुंगनाथ जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वारापाशी आपण पोहोचतोय.
भारतात अशी अनेक ठिकाणं आहेत जी खरोखरच आश्चर्यजनक आहेत. मग ते ओडिसाचे सूर्यमंदिर असो किंवा आंध्र प्रदेशचे तिरुपती बालाजी, ही ठिकाणे स्वतःच मोठी रहस्य आहेत. तुंगनाथ मंदिराची उंची समुद्रसपाटीपासून तीन हजार सहाशे ऐंशी मीटर एवढी आहे. या ठिकाणचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे भगवान शिवांचे हृदय आणि हातांची पूजा या ठिकाणी केली जाते. पांडवांनी भगवान शिवांना प्रसन्न करण्यासाठी या मंदिराची स्थापना केली. पार्वती मातेनेही शिवांना प्राप्त करण्यासाठी याच ठिकाणी तप केला. रावणानेही भगवान शिवांना प्रसन्न करण्यासाठी याच ठिकाणी तप केला आणि रावणाचा वध करून ब्राह्मण हत्येच्या शापातून मुक्त होण्यासाठी प्रभू श्रीरामांनी पण याच ठिकाणी तपस्या केली. तेव्हापासून या जागेचे नाव चंद्रशिला म्हणून प्रसिद्ध झाले.
शिव समा रहे मुझ में और मैं शून्य हो रहा हूँ। शिव समा रहे मुझ में और मैं शून्य हो रहा हूँ। क्रोध को, लोभ को, क्रोध को, लोभ को मैं भस्म कर रहा हूँ। शिव समा रहे मुझ में और मैं शून्य हो रहा हूँ। शिव समा रहे मुझ में और मैं शून्य हो रहा हूँ।
ब्रह्ममुरारिसुरार्चितलिङ्गं निर्मलभासितशोभितलिङ्गं जन्मज दुःखविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं। ब्रह्ममुरारिसुरार्चितलिङ्गं निर्मलभासितशोभितलिङ्गं जन्मज दुःखविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं।
तेरी बनाई दुनिया में कोई तुझ सा मिला नहीं।
जय श्रीराम. एक थोडा पॅच उतरल्यानंतर आम्हाला अशी माहिती मिळाली आहे की एक वाजता थोडं म्हणजे माहिती पक्की आहे की नाही माहीत नाही, पण जोरदार पाऊस होणार आहे आणि अशी माहिती मिळताच थोडा स्पीड वाढवला आहे. बारा वाजून एकवीस मिनटं झाली आहेत आणि टार्गेट आहे आमचं अर्ध्या तासामध्ये खाली उतरायचा. तर टार्गेट कंप्लीट होतो का नाही पाहू पाहूया. जय श्रीराम.
वर चढत असताना कोणत्याही प्रकारचं शॉर्टकट मारायचं नाही हे ठरलं होतं. तसेच इथल्या शासनाने सुद्धा जागोजागी सूचना केलेल्या, सूचना फलक लावलेले आहेत की कोणी शॉर्टकट मारू नये.
ग्लास घे ना तुला
जो रस्ता दाखवलेला आहे त्या रस्त्याने चालायचं आहे.
आणि सरांनी आम्हाला सांगितलेलं की शॉर्टकट मारू नका आणि त्याने आम्ही शॉर्टकट मारताना त्यांना आम्ही पकडलं. आणि हे जे आपण फ्रुट्स आणि ज्यूस प्यायलो ती त्यांची पेनल्टी होती, फाईन बसली त्यांना. जय श्रीराम.
अजून दोघे जण बाकी आहेत, एक आमचे प्रिय संदीपजी आणि एक आमचे प्रिय अजयजी, तर त्यांना आम्ही पुढे लावणार आहे फाईल.
ओके.
चालेल चालेल.
घे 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 आता घे.
रंग दे तू मोहे गेरुआ, राधे की दिल से है दुआ, रंग दे तू मोहे गेरुआ.
तर जय श्रीराम,
जय श्रीराम.
जय श्रीराम.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
तर तुंगनाथचा हा ट्रेक चढून यशस्वीरित्या चढून आपण आता उतरतोय. तर चेतनजी आपल्यासोबत आहेत. तर चेतनजी काय सांगाल?
प्रथमतः आम्ही केदारनाथला चढलो, केदारनाथचं दर्शन घेतलं आणि ते दर्शनसुद्धा आम्ही जवळजवळ नऊ तास पायी चढून दर्शन घेतलं. खरं तर वाटलं होतं की एवढा नऊ तास चालणं जमणार नाही, शक्य होणार नाही. त्यामुळे पर्याय म्हणून एकतर आम्ही नवनाथ सरांशी आमचं बोलणं झालं होतं की एकतर हेलिकॉप्टरने आपण जाऊया किंवा दुसरा तिसरा पर्याय दुसरा पर्याय होता घोडे. पण भोळे शंकराच्या कृपेने आम्ही सर्वजण पायी चढलो, नऊ तास प्रवास केला आणि खरं तर आमच्यापैकी बऱ्याच जणांना दमाचा त्रास असल्या कारणाने श्वसनाचा त्रास होता तरीसुद्धा ते चढले. त्याच्यानंतर आम्ही इथे आता तुंगनाथला आहोत सध्या आणि तुंगनाथला आम्ही इथे इथे सुद्धा आम्ही दोन तास पायी चढून दर्शन घेतलं आहे आणि आता आम्ही सर्वजण उतरत आहोत. अतिशय आल्हाददायक वातावरण इथे आहे. सगळीकडे धुकाचं धुकं आच्छादलेलं आहे. खरं तर हा हा जो वातावरण आहे पुन्हा अनुभवायला कधी सांगता येत नाही. त्यामुळे आम्ही सगळेच जण या वातावरणाचा खूपच आनंद घेत आहोत. आणि ज्यांनी सगळ्यांनी या मित्रांनी, समीरदा असेल, वैभव असेल, गणेशदा असेल, नवनाथ सर, या सर्वांनी ट्रिपची अरेंजमेंट केली. सगळं प्लॅन केलं त्यांनी केलं सुद्धा त्यांनी केलं आहे आणि त्यांचे मी खरंच आभार मानतो. खरं तर मी कॅन्सल होणार होतो कारण काही कारणास्तव मला येणार याला जमणार नव्हतं, पण समीरदानी फोर्स केला आणि मी इथे या ट्रिपला येऊ शकलो. जय श्री ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
जय श्री जय श्रीराम.
जय श्रीराम.
धन्यवाद चेतनजी.